श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
जगद्गुरु तुकाराम महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद महाराज, सच्चिदानंद सद्गुरु रामदास गोपाल कृष्ण भगवान की जय.
महाराज की जय. की सब साधु संत आप अपने गुरु की जय, जनाई की जय.
की
ही पण तीच आहे बरं.
कलर वेगळा आहे.
नजरिया बदल.
अधिष्ठान एकच आहे.
नजरिया.
कलर वेगळा आहे.
आज आपल्यातून देह सोडून गेलेल्या हरिभक्त परायण ओरिजिनल बुद्धवासी, बरं का, लक्षात ठेवा, सुबुद्धी त्यांची सुबुद्धी झाली आणि जी भीमज्योत आहे ओरिजिनल, डुप्लिकेट नाही, खरोखर. आणि आमचे सद्गुरू गुरुवर्य नारायण बाबा गायकवाड बुद्धवासी, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल. फक्त आपला भेद जायला पाहिजे, इथून तिथून सर्व सारखंच आहे. कधी कळेल? ज्या वेळेस आपण त्या मार्गाने जाऊ तेव्हा. नुसता आपण झेंडा मिरवतो, किती झेंडे आहेत सांगा मी, नाही का, कुठला हातात झेंडा घेऊ. पण जर तुम्ही पाहायला गेलं तर हे सर्व आपल्या आत आहे, आपण बाहेर बाहेर पाहतोय, नाही का. दृष्टी डोळे दोन आहेत पण पाहणं एक आहे. फक्त पाहण्याचा जो कोन आहे, दृष्टिकोन, फक्त तो आपल्याला बदल करायचा त्याच्यामध्ये. आणि तो असा बदल होणार नाही जोपर्यंत आपल्याला तो अनुभव येत नाही आपल्या अंगी. पाण्यात रमाचा झोप घेई कैसा जावे त्याच्या वंशात, तेव्हा कळले, नाही का. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
म्हणून धावती जी प्रवचन रूपी सेवा माझी पामराकडे आली तर बोलता बोलता काही चुकी होईल ती तेवढी पदरात घ्या. कारण का आपल्या नाही पुढं बोलायचंय मला, तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत बोलणार. आता जोपर्यंत काय वस्तुस्थिती ती आपल्या आपल्याला आकळता येत नाही तोपर्यंत नाही का, म्हणजे गफोड शंकासारखं नाही, गफोड शंकाप्रमाणे नाही तर ओरिजिनल शंका. काय आपल्याला असं वाटतंय ते करतात म्हणून आपण करायचं काय ले, पण काहीतरी फरक पडतं. वारकरी म्हटल्यानंतर काय माळकरी जाऊ द्या काय म्हणजे शाकाहारी आला नाही हो, ते शाकाहारी भाज्या खाण्यासाठी नाही माळ घालायची, नेमकी माळ कशासाठी घालायची हे माझ्या जनाईने समजून घेतलं आणि मग माळ घातली, नाही तर घातली नसती माळ. मला अशा अनेक प्र बरं आता सर्व इथं माळकरी आहेत, छाती ठोकपणे सांगा ही माझी तुळशीची माळ आहे म्हणून, आणि जी स्वतःहून त्यांनी तयार केली असेल काय ती तुळशी माळ असती. नाही तो माला तो बनाई काष्ट की बीच में डाला सूत, माला बिचारी क्या करेगी जपने वाला ओरिजिनल तुळशीची माळ. मग ती जरी असली ती फक्त आपल्या शास्त्राला धरून आहे म्हणून, नाहीतर ओरिजिनल तुळशीची माळ कुठली सांगितली माऊलींनी? हरिपाठाच्या सव्वीसाव्या अभंगामध्ये सांगितले, ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरुणी श्रीहरी. त्या ते खरं म्हणजे बुद्धिस्ट, ते बुद्धिवासी बघा. आणि आपण आपण स्वतःला म्हणून घेतो काय मी वारकरी, मी माळकरी, नाही ना हो, वस्तुस्थिती आहे. मग हे प्रमाण कशासाठी ठेवले साधू संतांनी? द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैसे कीर्तन घडेल नामी. ते कीर्तन जे आतमध्ये आपल्या श्वासा गणित कीर्तन चाललेले ते माझ्या मायमाऊली जनाईने करून घेतलं आणि त्या तशा झाल्या बरं का, त्या तशा अंगी झाल्या आणि आपला देव ठेवला. आपलं कर्म संपले, आपल्यालाही देव ठेवायचे. प्रत्येक जण आले तो जाणारच आहे, नाही म्हणायची सोय नाही. सांगा बोट वरती करा की मी जाणार नाही म्हणून. ही जेवढी इथली बसल्यात ना गावातली मंडळी ते सर्व जाणार बोलतो. पण एक आजीबाई हसायला लागली तिकडनं, तिला विचारलं का आजीबाई तू का हसते? मी बोलतो दुसऱ्या गावातली आहे. बघा अशी वस्तुस्थिती, म्हणजे कसं डोकं चालतंय नाही का असं. पण आमच्या आईंचं खरोखर महत् भाग्य, आईंचंच नाही तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांचं, कारण काय एकानं एकाच्या कैवाडे उगवे बहुतांचे कोडे, आणि एकानं जर हे केलं तर बेचाळीस कुळाचा उद्धार होते असं शास्त्र सांगते. म्हणून त्यांच्या पावलावर पाव पाऊल टाकून सर्व कुटुंबीय आमचे हरिभक्त परायण जितू महाराज, त्यांची मंडळी, ताई, परत पोरं, म्हणजे कसं हे जी काही लिंक आहे ती लिंक लागलेली आहे. आणि मग तसंच जर काही असतं काय वस्तुस्थिती तशी त्यांना अनुभवायला इथं कसं हा रोकडा उधारीचं काम नाही. मुखी नाम हाती मोक्ष, वैष्णवांचा माल खरा तुरतुरा वस्तूशी, नाही का? म्हणजे उधारीचं काम नाही. आपण सांगा, एक दोन मिनिटं सेवा उरकून टाकतो मी, कारण आहे मंडळी भरपूर. मिरची खाल्ली की उद्या तिखट लागेल, गुळ जिभेवर ठेवलं त्याची गोडी उद्या लगेच ना हो. मग काही गोष्टी लगेचच ना, तसं नामस्मरण घेतल्याबरोबर लागले नाम उच्चारिता कंठी पुढे, किंवा ज्या क्षणी अनुग्रह लाद-, लादला त्या क्षणी. मग दारू प्यायल्यानंतर जशी डिग्री असेल काय त्या पद्धतीने लगेच, म्हणजे प्रत्येक जे विषयाची परीक्षा कशाला घेता, दोन नंबर लाईन मध्ये म्हणजे काय त्याला म्हणतात, जे दोन नंबर धंदे करतात त्याला मराठीत काय बोलतात नाही का, म्हणजे चोरी, चला थोडक्यात. तर त्याच्यामध्ये ती लिंक लागू नये की तू कुणाचा माणूस आहे, माल कुठून आला, तर ती सायनाईड एक गोळी येते आणि त्यांना ती तशी ऑर्डर असते की इथं वितंबातनी कुठं फुटली नाही पाहिजे, पोलिसांच्या ताब्यात गेला, कोणाच्या ताब्यात गेला की लागलेच त्यांना जेव्हा भीती वाटते ती गोळी टाकली काय ऑन the spot संपला विषय. तसं तद्वत हे नाम आहे, नाम घेतल्याबरोबर परिणाम, नाम घेतल्याबरोबर परिणाम, काय परिणाम होतो तर पाण्यातला मासा झोप घेई कसं जावे त्याच्या वंशात तेव्हा कळेल. तुम्ही पाहता, तुम्ही हसता त्यांना, काय नावं ठेवता, काय हे जे या शक्ती आहे, ही ज्योत आहे आतमध्ये, ती एकदा प्रगट झाली, ही दिव्य ज्योत आहे, एकदा प्रज्वलित झाली की मग नाचे गाये उडे आपुलिया छंदे मनाची आनंदे, नाही का. आणि त्या ज्योतीपर्यंत माझ्या माय माऊली जनाई यांनी खरोखर यांचे मत भाग्य आहे. आणि हे प्रत्येक ठिकाणी नाही होत, काही अपवाद पण असतोय, परंतु इथं वस्तुस्थिती काय आहे की हे अनुभव घेतले म्हणून, अनुभव घेतले म्हणून आणि ही वस्तुस्थिती अनुभवलेली आहे, याचं सिंहावलोकन केलेलं आहे. असं व-, नदी किनारी बसून नाही काय खडे फेकत, तर त्याचा अनुभव घेतला, नदीचा सागराचा अनुभव घेतला आणि त्या सागर रूप झालेले आहे. म्हणून हे प्रत्येक ठिकाणी असं होत नाही. तर भाग्यवंता गरीब भजन आणि त्याची वाट म्हणजे रायरेल्यांची नाही वाट पाहत बरं का, काय? आणि तसं तुम्ही गृहीत धरलं तर खरोखर तो वाट पाहतो, कमरेवर हात देऊन वाट पाहतो. कोण? तर पंढरीचा पांडुरंग. वाट पाहे उभा भेटीची आवडी, भेटीसाठी मग आपण घाबरतो. काय? ज्या गोष्टी म्हणजे मेल्यानंतर आपलं मरण जिवंतपणे बघायचं, आपल्याला जिवंतपणे बघायचं आहे. ते कसं काय बुवा? तर जी अवस्था झाली, काय भगवंताची भेट झाली आणि नंतर मग आपल्याला सद्गुरू सावध करतात की बाबा आता उठ, जागा हो. काय जे तू पाहिलंस ना ते तत्वच तू आहेस, तो देवच तू आहेस, बरं का. आणि वस्तुस्थिती सावध केल्यानंतर मग आता तुम्हाला जगणं काय, मरण माझे मरून गेले, मज केले अमर. मग ती स्थिती आईंची तशी जी नामधाऱ्याची स्थिती कशी होते की झाकली या घाटीचा दिवा, तो कधी मालवला हे आपल्याला झाकल्यानंतर पता लागत नाही. तसं हा जीव अलगच प्राण ठेवतोय, देह ठेवतोय. आणि ज्यांच्याकडे ही वस्तुस्थिती नाही तर त्यांना एक विंचू नाही हजार विंचू चावल्याच्या यातना होतात, बरं का. आणि तुम्हाला पाहायचं असेल तर कधी पहा ते दृश्य तुमच्या भाग्यामध्ये असलं तर. आम्ही तर पाहिले बाबा एक दोन ठिकाणी, नाही का. आमच्या हरिभक्तपर्यंत ज्यांचं आता प्रवचन आहे स्पेशल, काय विशेष, ते आम्ही त्यांच्या वडिलांचं प्राण जाताना अक्षरशः डोळ्यांनी पाहिलेलं आहे, बरं का. आणि ते सातारकरांचे शिष्य होते. मग सांगा बरं, मग ज्या हे काही शब्द असे जिथं सूट व्हायचे ना तिथंच होतात, नाहीतर इतर ठिकाणी ते होत नाही. मग तुम्हाला काय बोलायचं असेल ते बोला, काय गृहीत धरायचं असेल ते धरा, कारण हे शास्त्र सांगतं, माझ्या पदाचं काही सांगत नाही, बरं का. आणि जे काय आपल्या समोर प्रयत्न केला बोलायचं दोन शब्द, आता खूप वेळ होते नंतर नाही का, जास्त बोट दिला म्हणून तर माफ करा, जास्त काही बोललं असेल तर माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे हे छोटंसं वाक्पुष्प आपल्या जनाईच्या आणि तुम्ही साधू संतांच्या चरणी ठेवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मला काही चूक असेल ते क्षमा करा आणि चांगलं असेल त्याचा विचार करा. पुंडलिक वरदे.